मनमाड शहरात दहशत निर्माण करणारा बिबट्या अखेर जाळ्यात अडकला. अखेर बिबट्या रात्री जेरबंद झाला व पिंजऱ्यात अडकला. त्याला नाशिकला नेण्यात येत असून त्यानंतर त्याच्यावर दोन तपासण्या केल्या जातील. आता काळजी करण्याची काहीच गरज नाही. मनमाडच्या IUDP परिसरातील पांझरा नदीच्या काठावर असलेल्या भगवान वाल्मिकी स्टेडियमला लागून असलेल्या गुरुद्वाराच्या उसाच्या शेतात शुक्रवारी रात्रीपासून बिबट्या व लपून बसला होता. त्याच दिवशी बिबट्याने कुत्र्यावर सुद्धा हल्ला केला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शनिवारी दुपारी वीटपट्टीजवळ शेळीचा चारा असलेला पिंजरा लावला आणि त्या पिंजऱ्यात शेवटी हा प्राणी बिबट्या अडकला आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतला. स्थानिक नागरिकांनी सर्व संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी व पोलीस प्रशासनाचे कौतुक करून अभिनंदन व्यक्त केले आहे.
पडदा टाका, जाऊ दे, चला, बस झाला आता व्हिडिओ.
2 मिनिटं सर.
चला, टाका आता पडदा, बस झाला. टाका, जाऊ दे, चला, बस झाला आता व्हिडिओ.
2 मिनिटं.
SPEED NEWS BHARAT.